नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, तर अर्ज करण्याची पात्रता किंवा पात्र, त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे तसेच अर्ज भरण्यासाठी सुविधा याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना ही आजपासून सुरू झालेली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारने घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी सोमवारपासून म्हणजेच दिनांक 1 जुलै राज्यात सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी 15 जुलैपर्यंत महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहेत. तर दर महिन्याच्या 15 तारखेला 1,500 रुपये संबंधित महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, काय आहे ते अर्ज करण्यासाठी जे काय पात्र आहेत तर ते पात्रतेसाठी इथं माहिती तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, वयाची किमान 21 वर्ष पूर्ण व कमाल 60 वर्ष, अर्जदाराचे बँक खाते असणे आवश्यक, कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावे, शासनाच्या अन्य योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा, ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशा महिला. तर पुढे पाहू शकता मित्रांनो की या योजनेसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे. तर इथं थोडक्यात पाहू शकता तुम्ही की ऑनलाईन अथवा प्रत्यक्ष अर्ज करावा, आधार कार्ड आवश्यक आहे, अधिवास प्रमाणपत्र, राज्यातील जन्मदाखला, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, अर्ज करताना अर्जदार महिला प्रत्यक्ष उपस्थित राहणे. तसेच खाली पाहू शकता की अर्ज भरण्याची सुविधा. तर अर्ज भरण्यासाठी सुविधा दिलेल्या आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अर्ज भरण्यासाठी anganwadi केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता, कागदपत्रे आणि सुविधा म्हणजेच मित्रांनो एक थोडक्यात अशी महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.